बघा, एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने 6 वर्षात दाम दुप्पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात 8 पट होईल असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं वर्ष मांडा आणि इथं पट, हे असे दोन शब्द. गणित म्हणते की एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने 6 वर्षात दाम दुप्पट होते. प्रश्न असा की तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात, म्हणून इथं प्रश्नचिन्ह, 8 पट होईल. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं 2 आणि हे 8 यांचं रिलेशन. 2चा तिसरा घात म्हणजे हे 8 आहे. 2चा तिसरा घात एका वाक्यात 2चा 3 वेळा गुणाकार म्हणजे 8 येते का? बेदोनी 4, 4 दोन्ही 8. 2चा तिसरा घात म्हणजे हे 8. उत्तराप्रत जायचं कसं? तर या 3चा गुणाकार या 6 सोबत करा, अर्थात 6 गुणिला 3 बराबर 18 वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात 8 पट होईल? तर 18 वर्षात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.